नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या उघडत्या युडोबच्या शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होईल मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल हे अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भ सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भ हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता देशांतर्गत बाजारामध्ये दे अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल आपन तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओ इथ एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये दे अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात, सर्वात महत्वाचा प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे ते प्रथम बघू त्यानंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे ते बघू आणि येणाऱ्या भविष्याच्या कालावधीमध्ये आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोण कोणत्या घडामोडी घडताना दिसू शकतात या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती परिणाम कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार देशातील सोयाबीनचा अभाव या आपल्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी बघूया आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दहा डॉलर पासून ते साडे दहा डॉलर प्रतिवुशेल्सच्या दरम्यान दिसतोय भाव दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या खाली टिकत नाही आहेत भाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या वरसुद्धा जात नाहीत अशी अपेक्षा आहे की डिसेंबर जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सिबॉटवरती खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळून जर बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत दिसत आहे सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव स्थिर दिसतोय मग याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती परिणाम होऊन देशातील बाजारात कधी वाढणार चला बघूया देशातील सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर बाजार मागच्या तीन चार दिवसात शंभर ते दोनशे न घसरले बाजारभाव पातळी अडोतीसशे ते त्रेचाळीसशे कुठे एकोणचाळीसशे ते चौरेचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे निवडणुका संपेपर्यंत किंवा निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत आपल्याला सोयाबीनच्या भावात जास्त बदल दिसणार नाही कारण तोपर्यंत मोदी सरकार मोठ्या प्रमाणात सोयाबीन सुद्धा खरेदी करणार नाही आणि त्याचबरोबर व्यापारी निकाल लागल्यास लागल्या समोरचं सोयाबीनचं भविष्य कसं हे जोपर्यंत जाणून घेणार नाहीत तोपर्यंत सोयाबीनची खरेदी करताना दिसणार नाही म्हणजे मागणीपेक्षा सध्या पुरवठा अधिक दिसतोय या महत्वाच्या कारणामुळे जो सोयाबीनचा असणारा भाव आहे तो तुम्हाला फार लवकर सुधारताना दिसणार नाही पण एवढं खरं आहे की डिसेंबर जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या भावात तेजी येणार सुरुवातीला भाव पात्री चार हजार ते चार हजार सातशेच्या चा दरम्यान दिसणार आणि याच्यामध्ये सुधारणाहून चार हजार तीनशे ते चार हजार आठशे पर्यंत डिसेंबर एंडिंग पर्यंत भाव जाईल आणि अनुकूल परिस्थितीत डिसेंबर एंडिंग ला किंवा जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव जर पाच हजार पार गेला आश्चर्य वाटायला नको पण वरच्या लेवलला सोयाबीनचा भाव पाच हजाराच्या आसपास टिकण्याची शक्यता नाही म्हणून बाजारभाव कोसळू शकतो विक्रीचा विचार करत असाल तर कमीत कमी निवडणुकांचा निकाल लागेपर्यंत विक्रीचा विचार सोळा नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव दबावातच राहण्याची शक्यता आहे पण डिसेंबर जानेवारीमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये तुम्हाला तीनशे ते पाचशे तेजी दिसू शकते या तेजीमध्ये भाव साडेचार हजाराच्या वर आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं तप्या तप्या सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा फायदा होऊ शकतो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकर बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार